मित्रांनो, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की रिलेशन जपत असताना, नातं जपत असताना, मित्रत्व जपत असताना प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ते नातं कसं टिकवता येईल, कसं जपता येईल, कसं जोपासता येईल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण काय होत असतं, आपण एखाद्या नात्याच्या खूप जवळ गेलो किंवा एखाद्या मित्राच्या खूप जवळ गेलो किंवा खूप सगळे सोयऱ्यांच्या जवळ गेलो, आप्तेष्टांच्या जवळ गेलो, शुभचिंतकांच्या जवळ गेलो, हितचिंतकांच्या जवळ गेलो आपण जास्त आणि जास्त घनिष्ठ जर आपण आपण संबंध बनवले त्यांचे आपले नातेवाईकाची, मित्राची, सगळे सोयऱ्यांची, हितचिंतकांची, आपल्या जवळच्या लोकांसोबत जर आपण जास्तच संबंध बनवले किंवा लांबचा जरी माणूस असला, जास्त संबंध आपण जर बनवले तर ते आपल्याला घातक ठरत असतात किंवा ते दुःखाचं समूळ कारण बनत असतं. दुःखाचं कसं समूळ कारण बनतं ते सांगतो. कारण आपण खूप जवळ गेलो, आपण खूप संबंध तयार केले, प्रस्थापित केले त्यांच्यासोबत, त्या लोकांसोबत, तर त्या मित्राचं किंवा त्या नातेवाईकांचं किंवा त्या सगळे सोयऱ्यांचं किंवा त्या हितचिंतकाचं किंवा त्या शुभचिंतकाचे आपल्याकडून अपेक्षा वाढत असतात किंवा आप आपल्या अपेक्षा वाढत असतात, त्याच्या अपेक्षाही वाढत असतात आणि अपेक्षा वाढतात, मोह वाढतो, आपल्या आकांक्षा वाढतात, इच्छा वाढतात एकामेकाकडून. खूप जवळ गेल्याच्या नंतर बरं का, एका एकामेकाकडून अपेक्षा, इच्छा, मोह, आकांक्षा आपल्या वाढत गेल्या जातातच ते कंटिन्यू, कारण आपण तेवढे घनिष्ठ तयार झालेलो असतो. आणि मग ते आपल्या अपेक्षा वाढत गेल्या आणि त्या अपेक्षा आपण एकामेकांना शेअर केल्या की मला तुझ्याकडून हे पाहिजे, किंवा तो म्हणतो मला तुझ्याकडून ही अपेक्षा आहे, ही आकांक्षा आहे, ही इच्छा आहे, माझी इच्छा ती पूर्ण कर. आणि त्या गोष्टी आपण जर पूर्ण करू शकलो नाहीत एकमेक, तर मग ते दुःखाचं समूळ कारण बनतं. आणि त्या मैत्रीमध्ये, त्या नात्यामध्ये, त्या हितचिंतकामध्ये, त्या शुभचिंतकामध्ये, त्या जे रिलेशन असतं त्या रिलेशनमध्ये आपला दुरावा तयार होतो, दुःख तयार होतं आणि त्या मैत्रीमध्ये एक वितुष्ट तयार होतं. ती मैत्री विकोपाला जाते. का? तर त्याच्यामध्ये व्यवहार येतो, त्याच्यामध्ये आपल्या अपेक्षा वाढलेल्या असतात, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या असतात, इच्छा वाढलेल्या असतात, आकांक्षा वाढलेल्या असतात, लोभ वाढलेला असतो, मोह वाढलेला असतो. आणि त्याला पूर्ण करण्यासाठी जर आपण कमी पडलो कुठंतरी तर त्याच्यामध्ये दुरावा तयार होतो आणि ते समूळ दुःखाचं कारण ते बनतं. म्हणून कधी कोणाला तटस्थच राहणं, खूप जवळ न जाणं, खूप त्याच्या म्हणजे घनिष्ठ न बनणं, जेवढं आपल्याला तटस्थ राहता येईल तेवढं राहणं ते सर्वात मत चांगलं. कारण जास्त जवळ गेलं की ते दुःखाचं समूळ कारण बनलं म्हणजे बनलं मित्रांनो. अजिबात जास्त जवळ जायचं नाही, तटस्थ राहायचं, रिलेशन ठेवायचे, जपायचे, जोपासायचे, परंतु स्पष्ट वक्तेपणा त्या रिलेशनमध्ये असला पाहिजे. थोडा राग येईल परंतु प्रेम तसंच राहील. म्हणून नातेवाईकामध्ये, रिलेशनशिपमध्ये, मित्रामध्ये आपण हे जपलं पाहिजे. त्यावेळी आपलं दुःखाचं कारण बनणार नाही. दुःखाचं कारण आपण बनू. इतके गोड आणि इतके सुमधुर आपले संबंध असतात, त्या संबंधामध्ये दुरावा यायला लागतो. कारण इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, मोह, लोभ वाढत चालतो, तितके आपण जवळ आलेला असतो, म्हणून या गोष्टी करतात. मग खूप जवळ येणं हे कधी कधी चुकीचं ठरत असतं. म्हणून हे मोलाचा सल्ला कृष्ण आपल्याला सांगतात गीतेमध्ये. कृष्णसुद्धा या रिलेशनशिपवर बोललेले आहेत गीतेमध्ये. म्हणून हे शंभर टक्के आपण टाळलं पाहिजे खूप जवळ जाणं. धन्यवाद. हरे कृष्ण.